आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
गुन्हे प्रकटीकरण शाखेची मोठी कारवाई, अग्निशस्त्र बाळगणाऱ्या आरोपीस अटक. सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असल्यानं आदर्श आचारसंहिता सुरू असून दिनांक 24/11/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री सचिन म्हेत्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. जरंडेश्वर नाका ते वाडे फाटा सातारा जाणाऱ्या रोडवर श्रीकृष्ण मेडिकल समोरील वडाच्या झाडाखाली एक इसम थांबलेला आहे. त्याच्याजवळ पिस्टलसारखे अग्निशस्त्र असून त्यास ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने व मिळाले गोपनीय बातमीच्या अनुषंगाने जरंडेश्वर नाका सातारा ते वाडेफाटा सातारा जाणाऱ्या रोडवर गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना मिळाले बातमीच्या वर्णनाचा एक इसम वडाच्या झाडाखाली थांबलेला दिसून आला. तेव्हा तो पोलिसांना पाहून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळी त्याला पकडून ताब्यात घेऊन पळून जाण्याचं कारण विचारलं असता त्यानं समाधानकारक उत्तर दिलं नाही. म्हणून सदर इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक देशी बनावटीचं पिस्टलसारखं अग्निशस्त्र व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्यावेळी त्याच्याजवळ मिळून आलेल्या पिस्टलबाबत त्यांच्याकडे पिस्टल जवळ बाळगण्याचा परवाना आहे का याबाबत त्यास विचारलं असता त्यानं त्याच्याजवळ कोणताही परवाना नसल्याचं सांगितलं. अशा प्रकारे शाहुपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्यावर शाहुपुरी पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरचा आरोपी हा पोलीस कोठडीत असून पुढील तपास चालू आहे. अशा प्रकारे शाहुपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेनं निवडणूक आचारसंहिता कालावधीमध्ये गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करून त्याच्याकडून 75,000 रुपये किमतीचं अग्निशस्त्र व 2,000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे असा एकूण 77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी श्री कुमार ढेरे व पोलीस अंमलदार सुरेश घोडके, मनोज मतने, निलेश काटकर, ज्योतिराम पवार, महेश बनकर, अभय साबळे, सचिन पवार, स्वप्नील सावंत, स्वप्नील पवार, सुमित मोरे, संग्राम फडतरे, विशाल धुमाळ, रोहित पाझारे यांनी केली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.